नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि स्टोरीटेलच्या Youthful Talks या पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपण या पॉडकास्टमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातल्या उद्योजकांशी गप्पा मारतोय, विशेषतः तरुण उद्योजकांशी गप्पा मारतोय. तशीच आजची एक भेट, आजची या गप्पांची मैफल. माझ्याबरोबर आहेत बोल भिडू या मराठीतल्या फेमस पोर्टलचे संस्थापक Saurabh Patil. Saurabh, welcome. Portals आजकाल खूप आजूबाजूला तुम्ही बघितलं असतील, मीडिया खूप बघितला असेल, पण तुमच्याकडे एखादी लिंक व्हायरल होऊन येते, तुम्ही ती व्हायरल करता इतरांना, आणि अशा व्हायरल होणाऱ्या लिंकमधल्या बहुतांश लिंक्स या बोल भिडूच्या असतात. मग ते पॉलिटिकल असेल, मग तो ट्रिव्हिया असेल. तर हे पोर्टल नक्की कसं नावारूपाला आलं, याची कॉन्सेप्ट काय आहे, आणि मुळात असं डिजिटल पोर्टल काढून, असं डिजिटल मीडिया काढून पोट भरतं का, पैसे मिळतात का, असे अनेक प्रश्न मला सौरभला विचारायचे आहेत. सौरभ, माझा पहिला प्रश्न असा आहे की ही कॉन्सेप्ट कुठून आली? बोल भिडू नाव खूप वेगळं आहे आणि तुम्ही खूप तरुण आहात, तर पोर्टल काढावं, डिजिटल पोर्टल काढावं आणि ते असलं काहीतरी काढावं, हे कुठून सुरू झालं?
साधारणपणे दोन हजार चौदाच्या काळामध्ये सगळ्याच लोकांना सोशल मीडिया ही गोष्ट कळत गेली चांगल्या पद्धतीनं, आणि ज्यावेळेला एक पॉलिटिकल नेतृत्व उभं राहिलं त्यातून, त्यावेळेला तर ॲक्सेप्ट झालं लोकांचं की सोशल मीडियामध्ये ताकद आहे. आणि ह्याच काळामध्ये आहे ना मी जर्नलिझममध्ये वळलो. जर्नलिझमच्या संदर्भातून चौदा पंधरा चौदाला ॲडमिशन घेतलं, चौदा पंधरा पंधरा सोळा असे दोन वर्ष झाले. ह्या काळात मी सोशल मीडियावरती माझ्या अकाउंटवरून लिहित गेलो. मग लिहिण्याची भाषा काय होती की माझी स्वतःची जी भाषा आहे सांगलीची, ती सांगलीची भाषा मी लिहित होतो. आता ह्यामध्ये काय होत होतं की कोल्हापूरचा एखादा व्यक्ती असेल तर पुण्यातल्या एखाद्या माणसाला वाटायचं की कोल्हापूरची भाषा आहे, पण ती कोल्हापूरची नव्हती, ती सांगलीची होती. सांगलीच्या माणसाला वाटायचं की ही सांगलीची, बाहेरच्या व्यक्तीला वाटायचं सांगली जिल्ह्यातल्या की ही सांगलीची नाही तासगावची भाषा आहे. म्हणजे भाषे भाषेतला जो फरक आहे, म्हणजे मिरजेत मर्दा म्हणतात पण सांगलीत नाहीत मर्दा म्हणत, भावा म्हणतात इकडे तर भावा नाहीत म्हणत, तर ही भाषेचा टोन आहे. आणि मी माझ्या भाषेमध्ये लिहित गेलो. आता लिहित असताना पर्सनल अकाउंटवरती काय झालं की माझ्या प्रत्येक पोस्टला किंवा बहुतांश पोस्टला दोनशे तीनशे लाईक यायला लागले. मग शेवटी लाईकचं गणित असतं की आपण आपल्याला रेकग्निशन गावात कधीच मिळालेलं नसतं, आणि फेसबुकवरती किंवा सोशल मीडियावरती आपल्या पोस्टला लाईक्स मिळतात.
बरोबर.
आणि त्या लाईक्स मला महत्त्वपूर्ण का वाटल्या, कारण की तो लेख नव्हता किंवा ज्या भाषेमध्ये आपण पेपरचं वर्तमानपत्राचे लेख वाचत होतो किंवा मॅगझिनमधले लेख वाचत होतो त्या भाषेत मी लिहिलेलं नव्हतं, तरी पण लोकांना ते का आवडते किंवा लोक त्याच्यावरती रिॲक्ट का होतात, ह्या सगळ्या संदर्भात एक अंडरस्टँडिंग म्हणून दोन वर्षात हे आलेलं, बोली भाषेचं म्हणा किंवा आपल्या भाषेत व्यक्त व्हायचं किंवा जे वाटतंय ते लिहायचं ह्या सगळ्या संदर्भातनं. त्यानंतर मग journal
Sample complete. Ready to continue?